Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
कोळे मठाचे शिवाचार्य 30वे पीठाधीश श्री गुरुमूर्ती निर्वाण रुद्र पशुपती श्री 108 शिवाचार्य कोळेकर महाराज यांचे आज कोल्हापूर येथे उपचार घेत असतानाच महानिर्वाण झाले. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. मिरज येथे उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे त्यांना दाखल करण्यात आले होते. दरम्यान त्यांना शिवाज्ञा झाली.
कोळेकर महाराज मठ संस्थान 30वे मठाधिपती श्री गुरुमूर्ती रुद्र पशुपती श्री कोळेकर महाराज महास्वामी यांचे गुरुवार दिनांक 13 जून 2024 रोजी महानिर्वाण झाले. आज शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी निमसोड येथील सर्व व्यापाऱ्यांनी व भक्तगणांनी पूर्णपणे निमसोड पेठ आणि निमसोड गाव बंद ठेवून छोटीशी एक श्रद्धांजली महाराजांच्या प्रती अर्पण केली आहे. त्याचबरोबर महाराजांचं सांगायचं असं वैशिष्ट्य की रोज ते 4 ते 5 ठिकाणी जाऊन कुणाचं उद्घाटन असू द्या, कुणाचं लग्न असू द्या, ह्यासाठी त्यांनी प्रसार होण्यासाठी मोठं कार्य केलेलं आहे. हिंदू धर्माचं, लिंगायत समाजाचा प्रसार करण्यासाठी कर्नाटक बरोबरच महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर त्यांनी कष्ट घेतलेलं आहे आणि समाज जोडण्यासाठी, धर्माचं कार्य करण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक ह्या भागामध्ये त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांच्या आत्म्याला चिरंतर शांती लाभो ही प्रभुचरणी प्रार्थना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.